आपल्या जिल्ह्याचे आदरणीय लाडके पालकमंत्री महोदय, व्यासपीठावरती उपस्थित ॲडिशनल कलेक्टर साहेब, चौसाळकर साहेब, आगवणे साहेब, आगवणे साहेबांच्या पूज्य मातोश्री, आगवणे कुटुंबीय आणि या ठिकाणी ज्यांचा आपण सत्कार केला अशा संस्था, 5 संस्था, या संस्थेसाठी निस्वार्थपणे काम करणारे संस्थेचे सर्व स्वयंसेवक आणि उपस्थित सर्व मान्यवर, आगवणे कुटुंबीय. सर्वप्रथम या कार्यक्रमाला मला बोलवलं, यातून कैलासवासी कामा आगवणे दादांच्या कार्याची माहिती मला घेता आली. हे पुस्तक आगवणे साहेबांनी मला दिलं आणि त्याच्या वाचनातून त्यांची समर्पण वृत्ती, त्यांचं कामादादांचं कर्तृत्व, कार्य, अष्टपैलू व्यक्तिमत्व हे समजण्याची आणि त्याच्यातून काय शिकण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजकांचं आणि आगवणे साहेबांचं आभार व्यक्त करतो. या पुस्तकाची काही पानं मी वाचली. आत्ता आपण जी काही आगवणे कुटुंबियांनी जी डॉक्युमेंटरी केलेली आहे कामादादांच्यावरती, ती आपण डॉक्युमेंटरी बघितली तर एका जीवनामध्ये एवढ्या वेगवेगळ्या भूमिका निभावणं आणि त्या प्रत्येक भूमिकेला चांगल्या पद्धतीने त्या भूमिकेमध्ये आदर्श, त्या भूमिकेमध्ये जाऊन आदर्श निर्माण करणं हे खरोखरच खूप मोठं काम कामादादांनी केलेलं आहे आणि एक चांगला आदर्श आपल्यासमोर दिलेला आहे. सुरुवातीला सैन्यामध्ये जाणं असेल किंवा सैन्यामध्ये गेल्यानंतर आझाद हिंद सेनेमध्ये जाण्याची बंडखोरी करणं असेल, त्या ठिकाणी काम करणं असेल, त्यानंतर पोलिसामध्ये, होमगार्डमध्ये, प्रशासनामध्ये सुद्धा, नगरपालिकेमध्येही काम करणं असेल, त्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम, जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करणं असेल आणि हे सर्व करत असताना निस्वार्थपणा जपणं, जी काही मूल्य आहेत त्या मूल्यांबद्दलचं समर्पण, प्रत्येक वेळी ते समर्पण ठेवणं, हे जे आहे ते खरोखरच खूपच आदर्शवत आणि आजकालच्या जगामध्ये आपल्याला अशा पद्धतीची व्यक्तिमत्व मिळत नाहीत की ज्यांचं खरोखर आपण अनुकरण करू. अशा मोजक्या व्यक्तिमत्वांमधलं हे कार्य दादांनी जे समोर ठेवलं आणि मी आगवणे कुटुंबियाचं सुद्धा अभिनंदन करेन, त्यांचा आभार व्यक्त करेन की दादांच्या स्मृती त्यांनी जपलेल्या आहेत आणि तुमचंही भाग्य चांगलं आहे की एवढं दीर्घ आयुष्य दादांना मिळालं, त्यांचा सहवास तुम्हाला मिळाला, त्यांचे संस्कार तुम्हाला मिळाले आणि त्यातून तुम्ही सुद्धा आत्ता चांगल्या पद्धतीने काम तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये करत आहात. तर मला वाटतंय हे आदरणीय दादांकडची जी व्यक्तिमत्वाची ही जी काही वैशिष्ट्य होते, आजकालच्या जगामध्ये ही वैशिष्ट्य मिळणं किंवा जीवनामध्ये प्रत्येकाला शॉर्टकट हवा असतो, लगेच रिझल्ट हवा असतो किंवा आपल्या ध्येयापासून दूर जाण्याचे बरेच मोहाचे प्रसंग येतात. अशा वेळी अशी व्यक्तिमत्व आहेत किंवा अशी उदाहरणं आहेत ती समोर राहिली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या क्षेत्रामध्ये जे काम करतायत त्यांनासुद्धा एक मोटिवेशन मिळेल, त्यांनासुद्धा एक प्रेरणा मिळेल. तर त्या अनुषंगाने हा कार्यक्रम मला वाटतं तशा ज्या ज्या लोकांना आपल्या क्षेत्रामध्ये आत्मसमर्पण भावनेने काम करायचं आहे, त्यासाठी जे धाडस लागतं, त्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो, त्यासाठी कष्ट करण्याची तयारी लागते, ते खरोखरच या कार्यक्रमातून दादांच्या चरित्रातून आणि जे काही आठवणीचे तरंग आहे चरित्र आज आपण पुनर्प्रसिद्ध केलेलं आहे, या चरित्रातून सुद्धा सर्वांना प्रेरणा मिळेल अशी मला आशा आहे. त्यासोबतच आज ज्या 5 संस्थांचा आपण सन्मान केला त्यामध्ये व्हाईट आर्मी आहे, कलासाधना मंच आहे, अग्रणी पाणी फाउंडेशन आहे, Vachankatta बहुउद्देशीय संस्था आहे आणि आमचा गाव आमचा विकास कोल्हापूर ही संस्था आहे. या संस्थेच्या सर्व स्वयंसेवकांचं, पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. चांगलं काम आपण करत आहात आणि यापुढेही आपण आपलं चांगलं काम असंच चालू ठेवावं. आणि आगवणे परिवाराचं सुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी जन्मशताब्दी साजरी करत असताना जे समाजामध्ये चांगलं काम करतायत त्यांचासुद्धा सन्मान केला, त्यांचासुद्धा सत्कार केला आणि त्यांनासुद्धा एक चांगली प्रेरणा दिली. तर परत एकदा या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आगवणे परिवाराचं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद येडगे सर.